मला चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो निमसोड शितोळ नगर येथे सुंदर असं ओपनचं मैदान पार पडतंय आणि या मैदानामध्ये सुंदर असा नंदी पाहला आणि त्याचं नाव दुर्गा आहे बघा दादा नमस्कार गटा घाटामध्ये पाहलं तेवीस मध्ये पाह बर तेवीस मध्ये आज काय एक जबरदस्त नियोजन करण्यात आलेलं कसं काय पाहिलं अचानकच केलं हा अचानक झालं बर बर कितव्या घाटामध्ये पाहिलं तेवीस मध्ये तेवीस मध्ये पाहिलं एक प्रकारे आपला बाब्या सुद्धा सोबत पाहिलेला आहे आधी दुर्गा पळावा अशी इच्छा होती का तुमची हो बर दुर्गा सांग बाब्या दुर्गा पळाची आमची बरं आज संपूर्ण टीम आनंदीत आहे म्हणाला आणि मला वाटते तेवीस मध्ये दुर्गा गट पाला बकासुर आणि दुर्गा आणि सोबत लगेच मला वाटते त्यानंतरच्या दोन गटानंतर बाब्या पण झाल्या त्याविषयी काय सांगाल बाब्याचं कुणासोबत आणि त्रिशूळ त्रिशूळ कुठला पण नवीन घेतला ना बर बर त्या बरोबर एक खरे बाब्यानं ना भरपूर नाव केलंय कटरेवाडी गाण्यांच आणि एक चाहते पण निर्माण केले म्हणाल त्याविषयी काय सांगेल आणि आता हि बैल आम्ही अकरा तारखे मैदानातच घेतलेला नवीन ना बेट मग आम्ही घरची गाडी पळवासाठी बैल घेतलाय बरं दोन्ही घरची गाडी बदल महाशीरसला हिंद केसरी झाली पहिल्याच मैदान बर बर म्हणजे हिंद केसरीचा पण गुलाल पटकवला पहिल्याच मैदानात पटकवला किती नंबर केलेला त्यावेळेस नंबर दोन नंबर केलेला दोन नंबर केला साईडला एक एक कुठून घेतला नंदी काय संभाज छत्रपती संभाज संभाजीनगर घेतले एक शरीर वगैरे जबरदस्त आहे म्हणावं लागेल वासर किती जाते आता बर आज काय आहे संपूर्ण टीम मध्ये आज काय निवेदन झालं चांगलं गाडी गटपास झाली गाडी चांगली पाहिली नियोजन कसं करण्यात आलं आज काय टीम ने केलं टीम ने केलं पायरा कुणालाच माहित नव्हता सस्पेन्स ठेवलेला काय शेवट शे पण तुम्हाला तर माहित होता का टीम मधल्या मेंबर्सला की बाबा माहित होता पण बाहेर कोणाला असा पायरा माहित नव्हता जोपर्यंत येत नाही बाहेर आता कुठे असतो बैल सध्या बैल आता लेंगरात असतो पप्पू शेठ राहुल शेठच्या नियोजना कशा पद्धतीने दादा आता जे मैदान झाले किंवा पैऱ्याचं नियोजन झालं किंवा बैल कशा पद्धतीने पळवलं पाहिजे ते कसं ठरवत संपूर्ण टीम म्हणजे बैल पळवायचं पप्पू शेठ राहुल शेठ तिथे बसले ते सोयल शेट यांच्या नियोजनातच बैल असतो या पाच सात दिवसात म्हणजे जसा बैलाचा मूड असेल त्या हिशोबानं बैल पळवतो हो बैलाच्या मुडवर बैलाकडे पाहून जबरदस्त शरीरस्ट म्हणावं हो लागेल जात एक्झॅक्टली कुठले तिथे मैसुरीज मध्ये मोडतो हा मैसूर मध्ये बैल काय वेगळं पण जाणवत आणि पळायची शैली कशा पद्धतीची हाय बैल आता चौसा हाय परवा दीस दात पाडलाय बैलाला गती चांगली आहे गती चांगली आहे बरं टक्के बैल नाव करणार हा पण बघ्यासारखा शंभर टक्के हो शंभर टक्के तेवढा एक विश्वास आणि खात्री एक बरेचसे मेंबर दिसत तुमचे टीम मेंबर्स पण बरेचसे आलेत त्याविषयी काय सांग सांगाल म्हणजे कायम तुमच्या सोबत असतात ते हो कायम असतात सोबत बर बर या ग्रुपच नाव सांग पुणे एकदा तुमचे ग्रुपचं बाब्याच बाब्या ग्रुप बर भाऊ कुठे येतो तुम्ही जरा दादा कोण होता आपण आपा होते बर काय आपण विषयी काय सांगशील गाडी कशी चालवली कस काय हा मराठी केसरी आपण बर ते केसरी बनवायचंय का दूर गायला बनवायचं शंभर टक्के शंभर टक्के अ uh, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि uh, तुम्हाला सेमी फायनल आणि साठी शुभेच्छा